आमचं भाषण ऐकायला कोणी आलेलं नाही याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे कुलकर्णी साहेब. उपस्थित आदरणीय विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर, आमचे सहकारी मंत्री प्रकाशजी आबिटकर, सन्माननीय कुलकर्णी साहेब, शुक्ला साहेब, ज्यांना पुरस्कार मिळाले ते सर्व पुरस्कार विजेते बंधू आणि भगिनी, लोकमतच्या अनेक कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी मला मिळते आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्यानंतर नेटकं नियोजन कसं असतं ते देखील बघायची संधी आम्हाला मिळते. आणि म्हणून मला सर्वप्रथम लोकमतच्या सगळ्या परिवाराला मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की नीटनेटकं आणि आदर्शवत इव्हेंटचं नियोजन जर कोण करत असेल तर ते लोकमत परिवार करतं, याच्यावर आमचा ठाम विश्वास आहे आणि म्हणूनच अशा कार्यक्रमाला आम्ही उपस्थित राहतो. येताना आम्ही आमच्या मर्जीने येतो पण जाताना तुमच्या मर्जीने जातो, हा देखील अनुभव आम्हाला अनेक वेळा आलेला आहे. पण तुमचा हेतू शुद्ध आहे. आता आपण जी व्हिडिओ क्लिप बघितली त्याच्यामधनं लोकमतनं स्वतःच्या कल्पनेतनं निर्माण केलेले विविध उपक्रम आम्हाला बघता आले आणि या उपक्रमामध्ये देखील काहीतरी नाविन्यपूर्ण असं आहे.
रेकॉर्डिंग करतोय, लाईव्ह करतोय. सह्याद्री
महिलांसाठी आपण असं म्हणतो की महिला सक्षम झाल्या पाहिजेत, महिलांच्या मागं शासनानं ठामपणानं उभं राहिलं पाहिजे, राज्यकर्त्यांनी त्यांची पाठराखण केली पाहिजे, पण याच्या पलीकडे जाऊन नाविन्यपूर्ण महिलांसाठी काय करता येईल हे देखील तुमच्या माध्यमातून आम्हाला बघायला मिळतं.
पाहिजे तसं. हो काय बघायला माझी बॅग गाडी
मी तर तुमच्या अनेक वर्ष मॅरेथॉनला देखील उपस्थित राहतो आणि मला असं वाटतं की मॅरेथॉन जर करायची असेल देशामध्ये तर ती लोकमतनंच केली पाहिजे. याचं कारण सांगतो, म्हणजे कुलकर्णी साहेबांनी किंवा दर्डा साहेबांनी असं काय माझ्यावर बंधन घातलेलं नाही की या कार्यक्रमाला आल्यानंतर त्यांची स्तुतीच केली पाहिजे असं काही नाही, परंतु 3 ते 4 स्पर्धांना मी उपस्थित राहिलो आणि आधुनिक टेक्नॉलॉजी काय असते आणि ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी या स्पोर्ट्समध्ये देखील काय असते, मला असं वाटतं की हे दाखवण्याचं काम क्रीडा क्षेत्राला देखील लोकमतनं केलेलं आहे. आणि मी एकदा विनोदानं त्यांना विचारलं की मी जर तुमची मॅरेथॉन 21 किलोमीटर धावलो, सुरुवात मी केली, मध्येच मी गायब झालो आणि परत नंबर काढायला आलो तर तुम्ही कसं ओळखता? त्यांनी मला असा एक कागद दाखवला आणि तो कागद म्हणाले तुमच्या छातीवर लावलेला असतो, पण त्या कागदामध्ये काय असतं तुम्हाला काय माहीत आहे का? तर म्हटलं काहीच माहीत नाही. तर उद्योगमंत्री म्हणून सेमी कंडक्टरची संकल्पना ही महाराष्ट्रामध्ये यायच्या अगोदर ती चिप त्यांनी त्या कागदामध्ये बसवलेली होती. म्हणजे तुम्ही ज्यावेळी ट्रॅक सोडता ते ताबडतोब त्यांना इंडिकेट होतं की Uday Samantने ट्रॅक सोडलेला आहे, म्हणजे मॅरेथॉनचा ट्रॅक हा ट्रॅक सोडलेला आहे असं त्यांना दिसतं.
जो लिखा हुआ है नाम है ना पुढे तुझा पुढे तो फोटो.
आणि परत ज्यावेळी तुम्ही त्या मॅरेथॉनमध्ये जॉईन होता त्या uday samant परत आले असं दिसतं आणि तुम्ही त्याच्यातनं बाजूला होता, त्या स्पर्धेतनं बाजूला होता. त्यावेळी राजेंद्र बाबूंना असं विचारलं होतं ही टेक्नॉलॉजी कुठं कुठं चालते? कदम साहेब त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं उत्तर महत्त्वाचं होतं भारतामध्ये कुठे चालते मला माहीत नाही, पण परदेशामध्ये चालते आणि कदाचित लोकमतच्या माध्यमातून भारतातनं पहिल्यांदा ही टेक्नॉलॉजी मॅरेथॉनच्या निमित्तानं लोकमतनं आणलेली आहे. आणि म्हणून तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजेत की नुसते उपक्रम पुरस्काराचे नसतात, तर तुमच्याकडनं अनेक गोष्टी आम्ही देखील शिकल्या पाहिजेत, अशा पद्धतीचे कार्यक्रम असतात. आणि म्हणून राज्याचा उद्योगमंत्री म्हणून, मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा आदर सत्कार केलात आणि परवानगी देखील मागतो इथूनच, कारण पुढे देखील नार्वेकर साहेबांचे देखील कार्यक्रम आहेत, माझे देखील कार्यक्रम आहेत आणि आमच्या दोघांची जबाबदारी आमच्या आंबेडकर साहेबांनी स्वीकारलेली असल्यामुळे ते पूर्ण कार्यक्रम थांबणार असं त्यांनी मला तर कानामध्ये सांगितले. त्याच्यामुळं महाराष्ट्राची आरोग्याची जबाबदारी आमचे मित्र आंबेडकरांवर जशी आहे तशी लोकमतचा कार्यक्रम परिपूर्ण झाल्याशिवाय जायचं नाही हे देखील त्यांनी जबाबदारी स्वीकारलेली असल्यामुळं आमचा सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि भविष्याच्या लोकमतच्या सगळ्या चांगल्या उपक्रमांसोबत आमचं शासन आहे एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.